राज्यपाल श्रीनिवास पाटील साहेब आले होते तेव्हा पुरस्कार वितरणासाठी, आणि आज त्यांची दुसऱ्यांदा उपस्थिती आहे. त्याचप्रमाणे विशेष पुरस्कार नाना आपणास हा पुरस्कार देण्यात येतो. म्हणजे मला कशासाठी देता? आता नाना कवी आहे मला माहिती आहे, नाना चित्रकार आहे हे फार कमी लोकांना माहिती आहे. तीच भूमिका नाही तर त्याच्याही पलीकडे जाऊन शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यानंतर त्यावर सिनेमा काढ. काय शेतकरी वाटतोय ना खरं एकदम बीड, आत्ताच बीडवरून आल्यासारखा. सिक्कीमचे राज्यपाल साहेब सिक्कीमतर्फे एक वस्त्र नानांना देत आहेत. नाना पाटेकरांचा सत्कार करण्यात येतो. आदरणीय पाटील सत्कार करतात.
प्रश्न विचारा, गप्प राहू नका. प्रश्न विचारायचा, बापटांना प्रश्न विचारायचा, पण आपण करणं थांबवायचं नाही. मला सगळ्यात गंमत, मला जीन्स आणि सफेद शर्ट फार छान आवडायचा अतिशय. आता असं होतं की गावागावात गेल्यानंतर त्या कपड्यामध्ये गेलं तर नाही चालणार. माझे कपडे त्यांच्यापेक्षा जास्त सुरकुतलेले पाहिजे, माझ्याही कपड्यांना त्यांच्यासारखाच घामाचा वास यायला पाहिजे, तेव्हा ते येऊन तुम्हाला मिठी मारतात. परीट घडीचं असलं तर नाही मारू शकणार, त्यामुळे मग हा ड्रेस आवडतो आणि त्याचा फार आनंद होतो. एरवीही कधी आमची कपड्यामुळे कधी ओळख नव्हतीच. सिनेमामध्ये घालताना आम्हाला मिळतात सूट वगैरे सगळे. फिरोज नडियादवाला आमचा प्रोड्युसर म्हणत होता, नाना यार ले लो ना, बहुत अच्छे है. म्हटलं घालू कधी, फार तर झोपायला घालू शकतो, पण मोडतो. नाईट ड्रेस म्हणून कोणी सूट घालून झोपत नाही, नाही तर मी ते खरंच घेतले असते. इथे बसलेले हे सगळे जे कवी आहेत त्याच्यामध्ये तो मागे बसलेला तुकाराम धांडे, बरोबर? तुकाराम जरा पुढे येतोस का? जरा ये बघू, ये ये ये.
पेरलं आणि मातीतच जिरलं, सालोसाल पेरलं आणि मातीतच जिरलं. पाटीवर पेरलं तर फुलं येतात, पुस्तकं पैशाची झाडं होतात, गुरुजी सांगत होते. गुरुजी सांगत होते तेव्हा बापानं मला शाळेत घातलं आणि शिंप्यानं बेतावा सदरा तसं मी स्वप्न बेतून घेतलं. परीक्षेचे 18 हंगाम चांगले फळाला आले आणि डिग्र्यांच्या डोळ्यात माझे स्वप्न लाल गुलाबी झाले. मी बाहेर आलो, म्हणालो आता MA B.Ed आहे. मी बाहेर आलो, म्हणालो आता MA B.Ed आहे. तर अक्षरांचे ठेकेदार म्हणाले आउटडेटेड आहे, अपडेट हो. आत्ताची पिढी. परवा पेरायला जाताना पोरग म्हणाल, परवा पेरायला जाताना पोरग म्हणाल, बाबा संगणक नाही तर शिकून काहीच उपयोग नाही. मी म्हणालो खरं आहे पोरा, माणसं खोटं बोलतात पण काळ खोटं बोलत नाही. मी म्हणालो खरं आहे पोरा, माणसं खोटं बोलतात पण काळ खोटं बोलत नाही. जागा बदलतं गुप्तधन तसंच झालंय शिक्षण. जागा बदलतं गुप्तधन तसंच झालंय शिक्षण. या संगणकाच्या काचेला पावसाचा वास नाही. या संगणकाच्या काचेला पावसाचा वास नाही. इथला हंगाम बारमाही, वापसा सुद्धा लागत नाही.
इथला हंगाम बारमाही.
बारी जेव्हा मोठी असती तर गंमत आहे. या बारी दोन्ही शब्दाची आहे. पायात छंचल असते त्याला सुद्धा बारी म्हणतात आणि गळ्यात विणा टाळ असते त्याला सुद्धा बारीच म्हणतात. आपण कोणती बारी घ्यायची, त्याची वारी कशी करायची आणि ती वारी म्हणून परत येऊन परत पांडुरंगाच्या पायावरची वारी आळंदी येऊन कसं डोकं टाकायचं आणि तीच इंद्रायणी तिकडे मिळते. इंद्रायणी भीमेला मिळते. भीमा ज्यावेळी चंद्राकार होते ती चंद्रभागा होते आणि त्या भीमेवरती धरण बांधल्यानंतर आदरणीय चव्हाण साहेब म्हणाले, हे विठ्ठला, तुझी चंद्रभागा आज आम्ही अडवली आहे. गर्विष्ठ होतो म्हणून नाही, अडवण्याची ताकद पण नव्हे, पण ही भीमा अडवली. या शेतकऱ्याच्या बांधा बांधावरती ही भीमा खेळणार आहे आणि ते जोंधळ्याच्या कणीच्या उघड्या त्या त्या प्रत्येक कणसाच्या दाण्यामध्ये मला विठ्ठल तू दिसणार आहेस म्हणून मी आलो.